इथं आलं की आपल्याला भोराई देवीचं मंदिर आणि पंत सचिवांचे वाडे पाहायला मिळतात. भोराई देवीच्या मंदिराच्या अगदी बाजूला इथं पण अनेक वीरांच्या समाध्या आपल्याला पाहायला मिळत आहेत. तर मित्रांनो, सध्या आपण महादरवाजामध्ये आलोय आणि इथं महादरवाजावर आपल्याला जवळपास दोन ते तीन तासाच्या पायपिटीनंतर आत्ता आपण किल्ल्याच्या टॉपला येऊन पोहोचलोय. आणि एक सेल्फीचं जुगाड लावले, मी लांबून सुद्धा शूट करू शकतो. डायरेक्ट लाकडाला स्टिक बांधली मी आता. <laughs> एकदम मस्त सीन दिसतंय आता. आणि अशा प्रकारे आपण टॉपला येऊन पोहोचलोय आणि खूप हार्डवर्क करावं लागलं मला इथपर्यंत पोहोचण्यासाठी. तिकडं काहीतरी दिसतंय मला, शिळा आहेत, शिळा, दगडी शिळा आहेत. ठीक आहे, आता वर गेल्यावर तिथं पुढं एक इमारत किंवा काहीतरी दिसतंय जिथं बोर्ड लावलेला आहे. तर त्यामध्ये काय आहे ते आपण तिथं जाऊन पाहू. गडावर आल्यानंतर आपण सिद्धेश्वर मंदिरामध्ये आलोय आणि इथल्या दर्यागावचे एक आपले बंधू इथं भेटलेत आपल्याला आणि ते किल्ल्याचा त्यांना माहिती आहे तेवढा इतिहास सांगण्याचा प्रयत्न करतात. तर आपण त्यांच्याकडून थोडासा इतिहास जाणून घेऊ. ठीक आहे,
ह्या किल्ल्याचा इतिहास पाहायचं म्हटलं तर साधारणपणे बाराशेच्या सुमारास ह्या ठिकाणी एक भोर संस्थान होतं. त्या भोर संस्थानांनी ह्या मंदिरावर ह्या ठिकाणी एक भोराई देवीचं मंदिर स्थापन केलेलं आहे. त्यानंतर शिवकालखंडामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी मावळ तालुक्यामध्ये स्वराज्याची स्थापना केल्यानंतर ह्या ठिकाणी कोकण किनारपट्टी म्हणजे कोकण किनारपट्टी जे काही इंग्रज, पोर्तुगीज, डच वगैरे परकीय सत्ता येत होत्या त्यांच्यावर देखरेख ठेवण्यासाठी कोकणाकडे वळले. त्यावेळी त्यांनी असं म्हटलं जातं की Raigad किल्ला जिंकण्याच्या आधी Sudhagad killa हा राजधानीसाठी निवडला होता.
मंदिराच्या आतमध्ये आलोय आणि या ठिकाणी आपल्याला महादेवाची पिंड देखील पाहायला मिळते. वरी छत पण वगैरे आहे आणि या मंदिराच्या बॅक साईडला आपल्याला कमळ तळे पाहायला मिळते. तर असं म्हणतात की या तळ्यामध्ये पूर्वीच्या काळी कमळ फुलत होते. आता सध्या ती दिसत नाहीत, पण कमळ फुलत असल्यामुळे या तळ्याला नाव कमळ तळे असं पडलेलं आहे. आणि गडावर अजून वास्तू आहेत आपल्याला पाहायच्यात. पुढं भोराई देवीचं मंदिर वगैरे आहे, महादरवाजा आहे, टकमक टोक आहे, पंतांचे वाडे देखील आपल्याला पाहायला मिळतात, चोर वाट आहे. तर या सगळ्या वास्तू आपल्याला पाहायला पाहायच्या आहेत. बाहेर पाऊस पण चालू झालाय, इतक्या वेळ पावसाची वाट बघत होतो आणि एकदम टॉपला आल्यावर ज्यावेळेस आपल्याला गरमी कमी झाली त्यावेळेस पाऊस चालू झाला.
तर यायच्या टायमिंगलाच मी पाहिलं होतं की एक ते दोन वाजेपर्यंत, म्हणजे एक वाजल्यापासून जवळपास दोन वाजेपर्यंत, दोन अडीचपर्यंत पावसाची शक्यता आहे. म्हणजे दोन तास आपल्याला फुल पाऊस बघायला भेटणार आहे किल्ल्यावर. तर आता आपल्याला छत्री पांघरून निघावं लागेल.
तर आपण कसं करतो आता, काय काय लोक करतात, पावसाळा आला की फक्त बाहेर फिरायचं आम्हाला फक्त तेवढं एन्जॉयमेंट असेल.
हम्म
आपण ऋतू बघत नाही. मी माझ्या एका ब्लॉगमध्ये सांगितलेलं की ट्रेकर्स आपण जे गड किल्ले, आपण जे शिवरायांचे हे आहेत ना, मावळे आहेत ना, ते कधीच ऋतू बघत नाही. आम्हाला उन्हाळा, पावसाळा, हिवाळा एकच झाला.
सेमच सेमच.
हा, किती ऊन लागू द्या, किती पाऊस पावसाळा असू द्या, किती हिवाळा असू द्या, हा आम्ही कळसुबाई पण तसाच केलेला आहे त्याच्यामुळं.
तर मित्रांनो, माईकनं थोडीशी साथ नव्हती दिली, काठी पण ठेवली मी आणि काठीला पण सोडू वाटाना आणि छत्रीला पण सोडू वाटाना अशी कंडिशन झाली. <laughs> आणि अशा प्रकारे आपल्याला काही मित्र भेटले, ते गेले. कमळतळ पाहिलं आता आपण आणि सध्या एक पुढं मंदिर आहे एक छोटंसं, ते मंदिर पाहायचं आणि सीधे पॉइंट लेने को सुरुवात करने का. आपल्याला थोडंसं अंतर पार करून आलं की पुढं आपल्याला महादेवाचं एक मंदिर पाहायला मिळालं. हे बघा, अशा प्रकारे इथं मंदिर आहे, छोटंसं मंदिर आहे, खूप मोठं नाही. अरे बापरे, पाऊस काही सुट्टी देत नाही आज मला. तर मंदिराचा परिसर दाखवतो मी. हे बघा, अशा प्रकारचं हे मंदिर, झाडी वगैरे आहे आणि मंदिराच्या अगदी बॅक साईडला माकडं आहेत, मला पाहून पळाली. महादेव मंदिराचं दर्शन घेतलं महादेवाचं आणि या कमळतळ्याच्या अगदी बाजूबाजून आपण पुढं भोराई देवीचं वगैरे मंदिर आहे, त्या मंदिर वगैरे ते आहे, पाहण्यासाठी आपण पुढे जातो. तर हे अशा प्रकारे इमारतीचे अवशेष या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. पडक्या अवस्थेमध्ये खूप बिकट परिस्थिती झालेली आहे, हे पाहू शकता.
बघा कशी स्थिती झाली मंदिरात इमारतीच्या अवशेषांची. मित्रांनो, थोडं चालून पुढे आलं कीच आपल्याला या ठिकाणी बघा धान्याचे कोठार पाहायला मिळाले. तर अशा प्रकारे ह्या इमारती आहेत धान्याच्या कोठाराच्या वगैरे. बघा या इमारतीचं अंगण. तर आता आपण भोराई देवीच्या मंदिराकडे जातोय आणि बरेच पर्यटक गेले इथून ट्रेकर आणि वातावरण एकदम मस्त झालंय. पावसानं थोडीशी विश्रांती घेतली, बरं झालं. आणि आपल्याला पण आता किल्ला फास्ट उरकायचा आहे. थोडीशी भूक लागल्यासारखी झाली, पण बसण्यासारखं ठिकाण कुठे आहे हे पण पाहावं लागेल. तर इथं आलं की आपल्याला भोराई देवीचं मंदिर आणि पंत सचिवांचे वाडे पाहायला मिळतात. हे बघा कशा प्रकारचं आहे. तर चला, तर इथं काही काय आपल्याला पाहायला भेटते बघू. वाड्यांचे अवशेष या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. बघा मित्रांनो, दगडी भिंत, वरून तुटले फुटलेले पत्रे.
सुधागड हा किल्ला फार प्राचीन आहे. या परिसरात अस्तित्वात असणारे ठाणाळे लेणी हे बावीसशे वर्षापूर्वीपासून आहेत. यावरून असे अनुमान निघते की सुधागड हा देखील तितकाच जुना किल्ला असावा. पुराणात भृगु ऋषींनी येथे वास्तव्य केल्याचे अनेक उल्लेख आढळतात. याच ऋषींनी भोराई देवीची स्थापना या डोंगरावर केली असावी. छत्रपती शिवाजी महाराजांनी सोळाशे सत्तावन्न ते अठ्ठावन्न मध्ये जेव्हा आदिलशाही मुलूख जिंकला आणि स्वराज्यात सामील केला त्यावेळेस हा किल्ला देखील स्वराज्यात सामील झाला असावा. नारो मुकुंद सबनीस यांच्याकडे हा गड होता. शिवरायांनी या गडाचे भोपरगडावरून सुधागड असे नामकरण केले. राजधानीसाठी याही गडाचा विचार छत्रपती शिवरायांनी केला होता असे सांगितले जाते. गडाच्या पायथ्याशी असलेल्या पाश्चापूर या गावातच छत्रपती संभाजीराजे व औरंगजेबाचा बंडखोर मुलगा अकबर यांची भेट झाली होती. महाराजांच्या अष्टप्रधान मंडळात असलेल्यापैकी अण्णाजी दत्तो, बाळाजी आवजी चिटणीस, त्यांचा मुलगा आवजी बल्लाळ आणि फिरोजी फर्जंद या सर्वांना भाद्रपद पौर्णिमेच्या दिवशी छत्रपती संभाजी महाराजांनी सुधागड परिसरात असलेल्या परळी गावात हत्तीच्या पायी दिली होती.
हातात छत्री, बॅगला लटकवली मी काठी आणि असा आपला अवतार. माकडं कशाला जवळ येईल, <laughs> भ्यायला लागली मला. मला वाटलं किल्ल्यावर कोण भेटत नाही काय, पण जवळपास दहा पंधरा जण दिसले टोटल, माकडं सोडून. <laughs> तर ह्या बाजूने इकडं चोरदिंडी किंवा दरवाजा पाहायला भेटतो आणि तटबंदी देखील आहे. इकडे एक मंदिर आहे, तर हे मंदिर आपण पाहू. किल्ल्यावरील गडदेवता नंदी आणि एक महादेवाचं मंदिर आहे. किल्ल्यावरील महादेवाचं मंदिर आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं. हे बघा, दरवाजा उघडतो अशा प्रकारे. उजेड नाही आत, त्याच्यामुळं दाखवू नाही शकत जास्त. आणि मंदिराच्या आवारामध्ये आपल्याला इथं एक सुंदर असा नंदी देखील पाहायला मिळतो बघा. आणि वातावरण बघा, झाडी, थोडासा पाऊस पडलेला आहे, एकदम स्वच्छ असं वातावरण आहे. महादेवाचं दर्शन झालं आणि आता आपण परत निघालोय चोर दरवाजा महादरवाजा पाहण्यासाठी. हे दोन पॉइंट पाहायचे. भेटलेले मित्र म्हटले की पंधरा मिनिट लागतील, तर हे दोन पॉइंट पाहून आलेल्याच रस्त्याने आपल्याला परत देखील जावं लागणार आहे.
किल्ल्यावरील भोराई देवीच्या मंदिरामध्ये या प्रसंगी आपण आलोय. अगदी तुळजाभवानीच्या मंदिरामध्ये जी तुळजाभवानीची मूर्ती आहे तशीच हुबेहूब प्रकारची मूर्ती आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळाली. इथं हे काका आहेत, नित्यनियमाने या मंदिराची पूजा वगैरे करतात आणि देखभाल वगैरे करतात.
हां, देखभाल करतात.
आणि इथं जे पर्यटक किंवा ट्रेकर येत आहेत त्यांच्यासाठी ते राहण्याची आणि खाण्यापिण्याची पण व्यवस्था करतात, जेवणाची वगैरे.
हां, केळीच्या पानात छानपैकी जेवण.
तर त्या गोष्टीविषयी त्यांच्याकडूनच आपण जाणून घेऊ.
अ, धन्यवाद. अ, जगदंब भोराई, जय शिवराय. अ, ह्या गडावरची वंश परंपरागत पूजा आमच्या घराण्याकडं चालत आलेली आहे. प्रॉपर मंदिरात उत्पन्न असल्यामुळं येणाऱ्या लोकांना जेवण, चहा, नाश्ता, शाकाहारी जेवणाची व्यवस्था आम्ही गडावरती करतो. गडावरती आम्ही छानपैकी चुलीवरचं जेवण, गरम केळीच्या पानात असं दोन भाज्या, डाळ, भात, भाकरी, लोणचं, पापड असं देतो. व्हेज जेवण आम्ही गडावर देतो. आणि जरी कुणाला लागलं नॉनव्हेज तर ट्रेक संपल्यानंतर गावात आम्ही नॉनव्हेजची व्यवस्था करतो. हा, पण गडावरती सगळीकडे बंदी असते, तुम्हाला माहिती आहे, कारण ते पावित्र्य आपण राखायलाच पाहिजे. त्यानंतर ह्या किल्ल्यावर गडावर येणाऱ्या लोकांना गाईड म्हणून सगळी माहिती, गाईड म्हणून सुधागड दर्शन पुस्तक, त्यानंतर पलीकडे तेलबैल, धनगड, कोरीगड इकडे येणाऱ्या लोकांची म्हणजे तेलबैलातनं इकडे राहण्याची व्यवस्था, तिकडून त्यांना आणण्याची व्यवस्था, हे सगळं आम्ही सतत करत असतो. आणि लोकांना कसं जेवण आम्ही चांगल्या प्रकारे, म्हणजे एकदा तुम्ही जर आमच्याकडे जेवले तर आम्हाला तुम्हाला नंबर द्यायची गरजच नाही, दुसऱ्या वेळेला तुम्ही याल. माझा नंबर आहे चौऱ्याऐंशी एकोणसाठ सोळा पासष्ट एकोणनव्वद, दुसरा आहे ऐंशी दहा पंचावन्न त्र्याऐंशी पासष्ट आणि तिसरा आहे ब्याण्णव त्र्याहत्तर छत्तीस ब्याण्णव सतरा.
मंदिराच्या परिसरामध्ये आपल्याला इथं अनेक वीरांच्या वीरगळी देखील पाहायला मिळतात. तर वीर कशा प्रकारे त्याचं निधन झालंय त्या वीरगळीवर नमूद केलेलं असतं पूर्णपणे माहिती आपण सांगितली होती अगोदर पण तिकोना किल्ल्यावर. तर भोराई देवीच्या मंदिराच्या अगदी बाजूला इथं पण अनेक वीरांच्या समाध्या आपल्याला पाहायला मिळत आहेत. खूप साऱ्या समाध्या आहेत, बघून घ्या. तिथून तिथं पण आहेत, तिकडं पण आहेत, ह्या पण आहेत मोठ्या मोठ्या.
समाध्या पाहून झाल्या की आपण इथं खाली या इथं एक मंदिर पण दिसतंय. ते मंदिर पाहून झालं की मला वाटतं हनुमानाचं आहे I think. तर ते मंदिर पाहून झालं की त्या खाली आपल्याला महादरवाजा लागतो. तो उतरायला किंवा उतरायला आणि चढायला जवळपास पंधरा मिनिटामध्ये कव्हर होतं. तर खाली जाऊन महादरवाजा पाहायचा आणि परत वर यायचं आणि आलेल्याच डायरेक्शनने आलेल्याच मार्गाने आपण गड उतरायला चालू करायचा. त्याआधी आपल्याला टकमक टोक देखील पाहायचं राहिलेलं आहे. हे बघा समाध्या कशा प्रकारच्या आहेत. भरपूर अज्ञात वीरांच्या समाध्या या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. आणि इथं हनुमान मंदिर गडदेवता पाहायला मिळतात. बजरंगबलीचं दर्शन घेऊ आणि महादरवाजा पाहायला जाऊ. हे बघा दगडामध्ये कोरलेली चपेटदान मारुतीची मूर्ती या ठिकाणी पाहायला मिळते. तर मित्रांनो सध्या आपण महादरवाजामध्ये आलोय आणि इथं महादरवाजावर आपल्याला शरबाची शिल्प तिथं एक आहे आणि तिथं एक आहे, असे दोन शिल्प देखील या ठिकाणी पाहायला मिळतात. कमळाचे फुलं पण आहेत. आणि हा महादरवाजा कुठल्या किल्ल्यासारखा दिसतोय माहिती आहे? रायगड किल्ल्याच्या महादरवाजाचा हुबेहूब प्रतिकृती असलेला हा दरवाजा सुधागड किल्ल्यावर देखील आपल्याला पाहायला मिळतो. Sudhagad killa आणि Raigad किल्ला या दोन्हीमध्ये अनेक साम्य आहेत, जसे की टकमक टोक, महादरवाजा आणि अनेक पॉइंट आहेत. तर या ठिकाणी आपल्याला चांगल्या स्थितीमध्ये असलेला हा महादरवाजा पाहायला मिळतो. या दरवाजावर देखील आपल्याला अंकुशीदार खिळे आणि नक्षीकाम केलेलं पाहायला मिळत आहे. सागवानी पद्धतीचा हा दरवाजा आपल्याला या ठिकाणी नव्याने तयार केलेला पाहायला मिळतोय.
तर मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला दारुगोळ्याचे कोठार पाहायला मिळतात. कोठाराच्या भिंती पडलेल्या अवस्थेमध्ये आहेत आणि अवशेष मात्र आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. तर प्रत्येक ठिकाणी दारुगोळ्याचे कोठार अशाच पद्धतीचे आपल्याला किल्ल्यांवर पाहायला मिळालेले आहेत.